नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल अगदी सोप्या पद्धतीने अंडा करी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण हे चार अंडे घेतलेले आहेत, ते उकडून घेतलेले आहे आपण. आणि वाटण्यासाठी आपल्याला बघा मोठा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे आणि हे चार ते पाच काजू घेतलेले आहेत, ते भिजत घातलेले आहेत आपण. तर आता आधी आपण कांदा तेलामध्ये थोडा भाजून घेणार आहोत, म्हणजे फ्राय करून घेणार आहोत. तर इथे आपण पॅन ठेवलेला आहे गरम करायला, त्यामध्ये तेलसुद्धा घातलेलं आहे. तर आता का आधी कांदा घालू आपण, परतून घेऊ. म्हणजे आपल्याला तव्यावर न भाजताना अशा प्रकारे आपल्याला तेलामध्ये त्याला भाजून घ्यायचा आहे. अगदीच लाल करायचा नाही आहे, थोडासा तो रंग कलर चेंज झाला म्हणजे आपण त्याला काढून घेणार आहोत. कांद्याचा कच्चेपणा जो आहे तो निघून जायला पाहिजे पूर्णपणे. अशा प्रकारे आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तर कांद्यामध्येच आलं आणि लसूण घालू आपण, ते थोडं परतून घेऊ. जे काजू घेतलेले होते आपण भिजवलेले ते ते सुद्धा घालू आपण. आणि हा एक टोमॅटो तो सुद्धा आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. थोडंसं मीठ घालू आपण, कारण टोमॅटो जो आहे तो पटकन आपला शिजेल, त्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तर टोमॅटोसुद्धा आपला छान शिजलेला आहे. तर गॅस बंद करू आपण. एक्स्ट्राचं जे तेल आहे ते आपण असं थोडंसं साईडला करून काढून घेऊ. गॅस चालूच ठेवलेला आहे आपण. तर अशा प्रकारे हे साईडला करून तेल निघालेलं आहे बघा. आणि आता हे पूर्णपणे थंड होऊ देऊ आपण. तर इथे आपण अंडी सोलून घेतलेली आहे. एक अंड बघा असं फुटलेलं आहे उकडताना. आणि हा कांदा वगैरे थंड झालेला आहे. आता वाटण करून घेऊ. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरीच्या काड्या घालू आपण. तर हे वाटण तयार करून घेऊ आपण. तर इथे आपण खड्या मसाल्यांबरोबर हे दगडफूलसुद्धा घेतलेलं आहे, ते वाटणात घेऊ आपण. तर इथे वाटण तयार झालेलं आहे. आणि इथे आपण पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. अंडे थोडेसे आपण फ्राय करून घेणार आहोत. तर आता तेलामध्ये अंडे घालू आपण. तर ते फुटलेलं अंडं आहे ते आपण नंतर थोडंसं तळू. थोडीशी हळद घालू, थोडंसं तिखट आणि आता थोडंसं असं तळून घेऊ आपण. अगदी थोडंसं मीठ घालून तर काढून घ्यायचे अंडी. आता आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे म्हणून तेल घालायचं आहे.
अगदी थोडंसं जिरं घालू आपण. आणि इथे खडे मसाले, तेजपत्ता घेतलेला आहे, थोडीशी दालचिनी, मिरे, लवंगा आणि एक वेलदोडा घेतलेला आहे. आणि हे काश्मीरी लाल तिखट तेलातच घालू आपण, म्हणजे रंग छान. आणि आता हे वाटण घालू आपण. आणि आता हे घरगुती लाल तिखट घालू आपण. एक चमचा घातलेला आहे आपण. धनापूड मिक्स करू. आणि आता वाटण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि आता हे भांडं धुवून पाणी घालू आपण. आणि आता आपण पाणी घालणार आहोत. अजून अर्धी वाटी पाणी घालू आपण. आणि आता आपण घालू गरम मसाला, मीठ घालू आपण. आपण कांद्यातसुद्धा मीठ घातलेलं आहे परतताना आणि अंड्यांनासुद्धा थोडंसं लावलेलं आहे, त्या अंदाजाने मीठ घालाय. मिक्स करू. आणि आता आपण अंडी घालणार आहोत. मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून घेऊ आपण. तेजपत्ता काढून घेऊ आपण. तर अंडा करी आपली छान उकळून झालेली आहे. तर गॅस बंद करू आपण. तर अंडा करी आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपली ही ढाबा स्टाईल अगदी सोप्या पद्धतीने सोप्या पद्धतीने अंडा करी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.